खोप्यामंदी खोपा. अरे खोप्यामंदी खोपा सुगरणीचा चांगला, देख पिलासाठी तिनं झोका झाडाले टांगला. अरे खोप्यामंदी खोपा सुगरणीचा चांगला, देख पिलासाठी तिनं झोका झाडाले टांगला. पिलं निजली खोप्यात जसा झुलता बंगला, तिचा पिलामंदी जीव जीव झाडाले टांगला. सुगरीन सुगरीन अशी माझी रे चतुर, तिले जन्माचा संगती मी ये गाण्य गम प्यानर. खोपा इनला इनला जसा गिलक्याचा कोसा, पाखराची कारागिरी जरा देख रे मानसा. तिची उलुशीच चोच तेच दाच तेच ओठ, तुला दिले रे देवानं दोन हात दहा बोट. तुला दिले र देवानं दोन हात दहा बोट.